हे बघा मित्रांनो, आपण ह्या भोपळ्याच्या तिखट पुऱ्या करणार आहे. त्याच्यासाठी लागणार वस्तू लसूण, कोथिंबीर, जिरा, लाल तिखट आणि हळद, चवीनुसार मीठ. हे बघा मित्रांनो, मी सगळं कुटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर, आणि आता हे मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला हे पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. तुम्हाला लागलं तर आणखीन तिखट टाकू शकता आणि झणझणीत करू शकता. नवीन रेसिपी आहे, करून बघा घरी, खूप छान लागते, एकदम टेस्टी आहे. बिना पाण्याचंच मळून घ्यायचं, एकदम छान घट्ट. बघा मित्रांनो, एकदम एक जीव गोळा करून घेतलेला आहे. आपण याचे छोटे छोटे लाटून घेऊ शकतो.
तर हे बघा मित्रांनो, आता इथं आपण भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत, लाल भोपळ्याच्या. बघा मित्रांनो, अशी छानपैकी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता आपण ते तळून घेऊया. हे बघा मित्रांनो, किती छान फुगलेली आहे इथं आता आपली तिखट पुरी. हे बघा इथं आता छान आता आपली पुरी तयार झालेली आहे. आता आपण इथं दुसरी पुरी टाकून घेऊया.
आता आपण हे काढून घेऊया. तर बघा, हे बघा मित्रांनो, इथं आता आपल्या लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता. खाण्याकरता इथं आता आपल्या छानपैकी पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ते या मित्रांनो खायला. तर मित्रांनो खूपच टेस्टी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. खायला पण खूपच टेस्टी आहे. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे तर. आणि आमच्या असेच व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.